अध्यक्ष. मित्रांनो, आज न्यायालयाने ज्या प्रकारे स्थानिक स्वराज्य संस्थांचे इलेक्शन घेण्यासंदर्भात निर्देश दिले, त्याचप्रकारे ग्रामपंचायती असतील, पंचायत समित्या असतील, जिल्हा परिषदा असतील, त्यामध्ये STच्या ज्या काही जागा आहेत त्या जागा भरपूर प्रमाणामध्ये निघालेल्या असून आपल्या आदिवासी कोळी समाजामध्ये आजपर्यंत जे घडत आलेलं आहे ते म्हणजेच आपल्या समाजाचे जे काही उमेदवार आहे ते निवडून आल्यानंतर त्यांच्याकडे व्हॅलिडिटी नसल्याकारणाने त्यांना अपात्र व्हावं लागतं. आणि खास करून समाजातील युवा असतील किंवा अभ्यासू पुढारी असतील किंवा नेते असतील, त्यांनी खास करून आपला हा जो काय प्रश्न आहे हा कायमचा सुटावा म्हणून या संदर्भामध्ये विचारविनिमय आणि मंथन करणं हे खूप गरजेचं आहे. त्याचप्रकारे मी अजून एक सांगू इच्छितो की महाराष्ट्राच्या संपूर्ण जिल्ह्यांमध्ये उपोषणे झाली, पण शोकांतिका म्हणावी लागेल भुसावळ तालुक्याची की संपूर्ण जिल्ह्यातील उपोषणं होऊन फक्त एकमेव भुसावळ तालुका हा असा आहे की त्यामध्ये आदिवासी समाजाचे खूप मोठमोठे नेते आहेत, पुढारी आहेत की जे स्वतःला खूप मोठं राजकारणी म्हणून समजून घेतात, पण आजपर्यंत एकाही पुढाऱ्याने किंवा एकाही राजकीय व्यक्तीने हिंमत उपोषणाची दाखवलेली नसून कुठेतरी शोकांतिका वाटते की जे काही काम करण्याचा प्रयत्न करतात त्यांना आपलेच पुढारी मागे ओढण्याचं काम या ठिकाणी दिसत आहे. तरी येत्या काही दिवसामध्ये स्वराज्य कोळी समाज संघटना ही भुसावळ तालुक्यात खास करून प्रांत कार्यालयाच्या समोर उपोषण करणार असून सकल आदिवासी कोळी समाजाला मी एक समाज बांधव या नात्याने विनंती करू इच्छितो की आपल्याला आपला प्रश्न सोडवून घ्यायचा असेल तर आपल्याला एकामेकाला सपोर्ट करणं हे गरजेचं आहे. आणि तालुक्यामध्ये ज्या वेळेला उपोषण होईल त्या उपोषणाला भरभरून साथ कसा देता येईल, प्रशासनाला आपल्याला सर्टिफिकेट आणि व्हॅलिडिटी कशा प्रकारे उपलब्ध करून देता येईल, त्यांच्याकडनं ते पूर्ण करून घेण्यासाठी जे काय प्रयत्न आहे ते आपल्याला करून घ्यावे लागणार आहेत. आणि म्हणून येत्या काही दिवसामध्ये आपण भुसावळ या ठिकाणी उपोषणाची सांगता करणार आहे. आपण उपोषणासाठी बसणार आहोत.